नवी मुंबईतील तळोजामध्ये काकाने घरात घुसून भाचीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. तळोजा फेज 2 मधील आसावरी सोसायटीमध्ये वास्तव्यास असणाऱ्या 17 वर्षांची मुलगी आपल्या आई वडिलांसोबत राहत होती. शुक्रवारी सकाळी आईवडील कामावर गेले होते. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास आई घरी परतली तेव्हा तिला तिची मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. आईच्या लक्षात आले की तिच्या मुलीवर डोक्यावर आणि चेहऱ्यावर जड वस्तूने हल्ला करण्यात आला आहे आणि मानेवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला आहे. त्यानंतर मुलीला रुग्णालयात नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि पुरावे गोळा केले. अज्ञात हल्लेखोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीचा शोध सुरू झाला. तांत्रिक तपास आणि गुप्तचर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी उल्हासनगर येथील 45 वर्षीय आरोपीला अटक केली, तर पोलीस तपासातून आरोपी हा मृत मुलीच्या मावशीचा पती असल्याचे निष्पन्न झाले आहे.
काल तलोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज 2 तळोजा या ठिकाणी एक 17 वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय इनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास 6 पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही CCTV आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी 12 तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण 11:30 ते 1च्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या सहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास PI Sagar Nikam हे करत आहेत. याच्यामध्ये आमचा प्राथमिक तपास चालू आहे, पुढील तपास करणं बाकी आहे. प्रथमदर्शनी यांचे आर्थिक वाद आणि यांचे कौटुंबिक जे वाद होते त्यातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न होत आहे आणि यामध्ये अधिक तपास चालू आहे.
मृतक
यातील जी मृतक आहे, जी मुलगी आहे, तर तिच्या घरी तिचे आई वडील आणि तिचा भाऊ हे राहत होते. वडील एका पनवेलमधील फॅक्टरीमध्ये काम करत आहे, आई हे मेस चालवती आणि तिचा जो दुसरा भाऊ आहे तर तो एका ठिकाणी काम करत आहे.
आणि आरोपीचे काय बरं याच्या अगोदर काय गुन्हा दाखल होता का असं काय?
आता यातील जो आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर तो मैत्याचा नातेवाईक आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल नसल्याचे दिसत आहे, परंतु त्यामध्ये अधिक तपास आमचा चालू आहे.
Navrajyaसाठी मनोज भिंगारडे, नवी मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.